श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंदरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगतायत, राजा नरकं निहतं श्रुत्वा तथोद्वाहंच योषिताम. राजा देवर्षी नारदांनी जेव्हा ऐकलं की भगवान श्रीकृष्णांनी नरकासुराला मारून एकट्यानेच हजारो राजकुमारींशी विवाह केला आहे, तेव्हा भगवंताचा गृहस्थाश्रम पाहावा अशी इच्छा त्यांच्या मनात निर्माण झाली. ते विचार करू लागले, अहो श्रीकृष्णांनी एकाच शरीराने एकाच वेळी सोळा हजार महालांमध्ये वेगवेगळ्या सोळा हजार राजकुमारींचे पाणीग्रहण केले, हे केवढं आश्चर्य आहे. या उत्सुकतेने देवर्षी नारद भगवंताची ही लीला पाहण्यासाठी द्वारकेमध्ये आले. तिथे उपवनं आणि उद्यानं फुलांनी लहडलेली होती. त्यावर निरनिराळ्या प्रकारचे पक्षी किलबिल करत होते आणि भ्रमर गुंजाराव करत होते. निर्मळ पाण्याने भरलेल्या सरोवरांमध्ये निळे, लाल आणि शुभ्र रंगाची निरनिराळ्या जातींची कमळ उमललेली होती. त्यामध्ये हंस आणि सारस किलबिल करत होते. तिथे स्फटिकाचे आणि चांदीचे नऊ लक्ष महाल होते. तेथील पाचूच्या फरशा कांतीने झगमग झगमग करत होत्या. तिथे सोनं आणि रत्नांच्या पुष्कळ वस्तू होत्या. राजमार्ग, इतर रस्ते, चौक, बाजार, घोडे, हत्ती, जनावरं आदी बांधण्याची ठिकाणं, सभागृह आणि मंदिरं यांमुळे नगराचे सौंदर्य अधिकच खुलून दिसत होते. तिथल्या सडका, अंगणं, चौक आणि देवड्या या ठिकाणी सडे घातलेले होते. पताका, ध्वज यांमुळे रस्त्यांवर ऊन लागत नव्हतं. त्या द्वारका नगरीमध्ये श्रीकृष्णांचे अत्यंत सुंदर असे अंतःपूर होते. राजा सर्व लोकपाल त्यांची पूजा आणि प्रशंसा करीत असत. ते निर्माण करण्यामध्ये विश्वकर्म्याने आपले सारे कौशल्यपणाला लावलेले होते. त्या अंतःपुरात भगवंताच्या राण्यांचे सोळा हजारहून अधिक शोभिवंत महाल होते. त्यापैकी एका विशाल भवनामध्ये देवर्षी नारदांनी अचानक प्रवेश केला.
त्या महालात पोवळ्यांचे खांब, वैडूर्य मण्यांच्या उत्तम फळ्या आणि इंद्रनील मण्यांच्या भिंती झगमग करत होत्या. तसंच तिथल्या फरशा चमकदार इंद्रनील मण्यांच्या बनवलेल्या होत्या. विश्वकर्म्याने पुष्कळसे असे चांदवे बनविलेले होते की ज्यांच्या मोत्यांच्या माळा त्यांना लावलेल्या होत्या. तिथे रत्नजडित हस्तिदंती आसन आणि पलंग होते. गळ्यात सोन्याचे हार घातलेल्या आणि सुंदर वस्त्रांनी नटलेल्या दासी, तसंच अंगरखे आणि पगडी घातलेले आणि रत्नजडित कुंडल धारण केलेले सेवक त्या महालांची शोभा वाढवत होते. राजा, अनेक रत्नजडित दिवे आपल्या झगमगाटाने त्यातील अंधकार नाहीसा करत होते. अगुरु धूप घालून झरोक्यातून धूर बाहेर पडत होता. तो पाहून रंगीबेरंगी रत्नमय सज्जांवर बसलेले मोर ते ढग आहेत असे वाटून मोठ्याने केकारव करीत थुई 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 नाचत होते. त्या महालामध्ये प्रवेश केल्यावरती देवर्षी नारदांना असं दिसलं राजा की भगवान श्रीकृष्ण रुक्मिणी बरोबर तिथे असून ती स्वतः भगवंतांना सोन्याची दांडी असलेल्या चौरीने वारा घालतीये. तसंच तिथे रुक्मिणीसारख्या सुद्धा गुण, रूप, वय आणि वेशभूषा असलेल्या हजारो दासी नेहमीप्रमाणे सेवा करतायत. नारदांना पाहताच सर्व धार्मिक लोकांचे मुकुटमणी भगवान गोपाल कृष्ण रुक्मिणीच्या पलंगावरून लगेच उठून उभे राहिले. देवर्षी नारदांच्या चरणी त्यांनी मुकुट असलेल्या मस्तकाने प्रणाम केला आणि हात जोडून त्यांना आपल्या आसनावरती बसवलं. राजा, भगवान श्रीकृष्ण चराचर जगाचे परमगुरु आहेत आणि त्यांच्या चरणांपासून निघालेले गंगाजल सगळ्या जगाला पवित्र करणारे आहेत, यात बिलकुल शंका नाही. तरीसुद्धा ते संतांचे परम आदर्श आहेत. शिवाय त्यांचे ब्रह्मण्यदेव, ब्राह्मणांना देव मानणे हे त्यांच्या गुणांना अनुरूप असेच नावही आहे. म्हणूनच तर त्यांनी स्वतः नारदांची पाद्यपूजा करून ते चरणामृत आपल्या मस्तकी धारण केले. नराचे मित्र पुराण ऋषी भगवान नारायणांनी शास्त्रोक्त पद्धतीने देवर्षी नारदांची पूजा केली. नंतर अमृतापेक्षाही मधुर आणि मोजक्या शब्दांनी त्यांचे स्वागत करून भगवान स्वतः त्यांना म्हणाले, प्रभो, आपण स्वतः समग्र ज्ञान, वैराग्य, धर्म, यश, श्री आणि ऐश्वर या षडगुणांनी परिपूर्ण आहात. तरीही आम्ही आपली कोणती सेवा करावी? संपूज्य देवर्षिवर्यमुने पुराणो नारायणो नरसखो विधिनोदितेन वाण्याभिभाष्य मितयामृतमिष्टयातन प्राह प्रभो भगवते करवामहे किम.
नारद म्हणाले, देवा, नैवाद्भुतं त्वयि विभो खिललोकनाथे मैत्री जनेषु सकलेषु दमः खलानां निःश्रेयसाय हि जगतस्थितिरक्षणाभ्यां स्वैरावतार उरुगाय विदाम सुष्ठुः. भगवान, आपण सर्व लोकांचे स्वामी आहात. आपली सर्वांशी मैत्री आहे, तरीही आपण दुष्टांना शासन करता यात काहीही आश्चर्य नाही. हे परमयशस्वी प्रभो, आपण जगाचे पालन आणि रक्षण करण्याबरोबरच जीवांचे श्रेष्ठ कल्याण करण्यासाठी स्वेच्छेने अवतार धारण केले आहेत, हे आम्ही चांगल्या रीतीने जाणतो. आज आपल्या चरणकमलांचे मला दर्शन झाले, ही अत्यंत महत्भाग्याची गोष्ट आहे. आपली ही चरणकमलं सर्व लोकांना मोक्ष देण्यास समर्थ आहेत. ज्यांचे ज्ञान अमर्याद आहे असे ब्रह्मदेव, शंकर आदिदेव आपल्या हृदयामध्ये त्यांचे चिंतन करीत असतात. आपले हे चरणच संसाररूप विहिरीत पडलेल्या लोकांना बाहेर येण्याचे साधन आहे. आपण माझ्यावर अशी कृपा करा की आपल्या चरणकमलांचे मला नेहमी स्मरण राहावे आणि मी त्यांच्या ध्यानात तन्मय राहावे. राजा, यानंतर देवर्षी नारद योगेश्वरांचे सुद्धा ईश्वर अशा भगवान श्रीकृष्णांच्या योगमायेचे रहस्य जाणून घेण्यासाठी त्यांच्या दुसऱ्या पत्नीच्या महालामध्ये गेले. तिथेही त्यांनी असं पाहिलं की भगवान आपली प्रिया आणि उद्धव यांच्याबरोबर द्यूत खेळतायत. तिथे सुद्धा भगवंतांनी उभं राहून त्यांचं स्वागत केलं, आसनावर बसवलं आणि मोठ्या भक्तिभावाने देवर्षी नारदांचं पूजन केलं. यानंतर भगवंतांनी आपल्याला काहीच माहिती नाही असं दाखवीत नारदांना विचारलं, आपण केव्हा आलात? आपण तर सर्व दृष्टींनी परिपूर्ण आहात. अपूर्ण अशा आम्ही आपली काय सेवा करावी? तरी सुद्धा हे ब्रह्मन, आपण आम्हाला आपल्या सेवेची संधी देऊन आमचा जन्म सफळ करा. हे ऐकून देवर्षी नारद चकित झाले. गुपचूप दुसऱ्या महालात निघून गेले. नारदांना त्या महालात श्रीकृष्ण आपल्या लहान लहान मुलांना खेळवीत आहेत असं दिसून आलं. तिथून पुढच्या महालात गेले तर भगवान स्नानाला जाण्याची तयारी करतायत असं पाहिलं. कुठे ते हवन करतायत, कुठे पंचमहायज्ञ करतायत, कुठे ब्राह्मणांना भोजन देतायत, कुठे त्यांच्या भोजनानंतर स्वतः अन्न ग्रहण करतायत, कुठे संध्या करतायत, कुठे मौन धारण करून गायत्री मंत्राचा जप करतायत, कुठे हातात ढाल तलवार घेऊन ते चालवण्याचा सराव करतायत, कुठे घोडे हत्ती रथावर स्वार होऊन फिरताना दिसतायत, तर कुठे पलंगावर आराम करतायत, कुठे भाट त्यांची स्तुती करतायत, एखाद्या महालात उद्धवादी मंत्र्यांबरोबर राजकीय विषयावर चर्चा करतायत, कुठे उत्तमोत्तम स्त्रियांसोबत जलक्रीडा करतायत, कुठे वस्त्रालंकारांनी सुशोभित अशा गायींची श्रेष्ठ ब्राह्मणांना दान करतायत, कुठे मंगल अशा इतिहास पुराणांचं श्रवण करतायत, कुठे आपल्या प्रियेसोबत हास्य विनोद करतायत, कुठे धर्मशास्त्राचा अभ्यास करतायत, कुठे अर्थार्जन चालू आहे, कुठे धर्माला अनुकूल अशा विषयांचा उपभोग घेतायत, कुठे एकांतात बसून प्रकृतीच्या पलीकडे असणाऱ्या पुरुषाचे ध्यान करतायत, तर कुठे गुरुजनांना त्यांच्या इच्छेनुसार हवे ते अर्पण करून त्यांची सेवा शुश्रूषा करतायत. कुणाबरोबर युद्धासंबंधी बोलतायत, कुणाबरोबर तहासंबंधी बोलतायत, कुठे बलरामांसोबत बसून सत्पुरुषांचे कल्याण करण्याबाबत विचार करतायत. योग्य वेळ आलेल्या कुठे पुत्र आणि कन्या यांचे उचित अशा पत्नी आणि वरांबरोबर शास्त्रानुसार थाटामाटात विवाह करून देतायत, कुठे सासरी चाललेल्या कन्यांना निरोप देतायत, कुठे त्यांना बोलण्याच्या तयारीत आहेत. योगी योगेश्वर श्रीकृष्णांचे हे थाटमाट पाहून लोक आश्चर्यचकित होत आहेत. राजा देवर्षी नारद पाहतायत कुठे मोठमोठे यज्ञ करून सर्व देवांचे पूजन ते करतायत, कुठे विहिरी बगीचे मठ आदी बांधून पूर्त धर्माचे आचरण करतायत, कुठे श्रेष्ठ यादवांच्या समवेत घोड्यावर बसून यज्ञाला योग्य पशूंचे शिकार करतायत आणि काही वेळा लोक अंतःपुरे आदी ठिकाणी सर्वांचे मत जाणून घेण्यासाठी गुप्तवेशात ते योगेश्वर फिरतायत. राजा अथोवाच ऋषिकेश नारद प्रहसन्निव. अशा प्रकारे मनुष्यासारखी लीला करीत असलेल्या श्रीकृष्णांच्या योगमायेचे वैभव पाहून देवर्षी नारद हसत हसत त्यांना म्हणाले, देवा योगेश्वर, देवा हे योगेश्वरा, ब्रह्मदेव आदी मायावींना सुद्धा दिसण्यास कठीण अशी योगमाया आपल्या चरणकमलांची सेवा केल्याने स्वतःच आमच्या समोर प्रगट झाली आहे. हे भगवंता, मला आत्ता निरोप द्या. यानंतर आपल्या सुयशाने परिपूर्ण असलेल्या त्रिभुवनात मी आपल्या त्रिभुवनाला पावन करणाऱ्या लीलेचे गायन करीत विहार करीन. हे ऐकल्यावरती राजा भगवान त्यांना म्हणाले, ब्रह्मन धर्मस्य वक्ताहं करता तदनुमोदिताय. राजा, देवर्षी नारदांना भगवान म्हणाले, नारद मुनी, मीच धर्माचा उपदेशक, पालन करणारा आणि त्यांचे अनुष्ठान करणाऱ्यांना अनुमोदन देणारा. म्हणून तर जगाला धर्माचे शिक्षण देण्याच्या उद्देशाने मी अशा प्रकारे धर्माचरण करतो. वत्सा, या मायेने तू मोहित होऊन जाऊ नको. शुकाचार्य म्हणतात, अशा प्रकारे भगवान श्रीकृष्ण गृहस्थाश्रमातील लोकांना पवित्र करणाऱ्या श्रेष्ठ धर्मांचे आचरण करतायत. सर्व प्रासादातून ते एकटेच वावरत आहेत हे नारदांनी पाहिलं. अनंत शक्ती असणाऱ्या श्रीकृष्णांच्या योगमायेचे परम ऐश्वर्य वारंवार पाहून देवर्षी नारदांच्या आश्चर्याला, कुतूहलाला सीमाच राहिली नाही. धर्म, अर्थ आणि काम या पुरुषार्थांच्या ठाई श्रद्धा असणाऱ्या श्रीकृष्णांनी नारदांचा चांगला सन्मान केला. त्यामुळे आनंदित होऊन भगवंताचे स्मरण करीत करीत नारायणा रमा रमणा नारायणा नारायणा नारायणा. नारदांचा हा भगवंताविषयीचा प्रेमभाव दृढ करून देवर्षी नारद भगवंताच्या यशाचे गुणगान गात गात तिथून निघून गेले. राजन, भगवान नारायण सगळ्या जगाच्या कल्याणासाठी आपल्या अचिंत्य मायेचा स्वीकार करून मनुष्यासारख्या लीला करीत सोळा हजारहूनही अधिक पत्न्यांच्या लज्जायुक्त आणि प्रेमयुक्त नजरांनी तसंच मंदस्मित हास्यांनी केलेली सेवा घेऊन त्यांच्याबरोबर रमामान होत होते. आणि परीक्षिता, विश्वाची उत्पत्ती, स्थिती आणि प्रलयाचे परम कारण असणाऱ्या श्रीकृष्णांनी ज्या लीला केल्या त्या दुसरा कुणीही करू शकत नाही. जे त्यांच्या लीलांचे गायन श्रवण करतात आणि गायन श्रवण करणाऱ्यांना उत्तेजन देतात त्यांच्या ठिकाणी मोक्षाला मार्गस्वरूप अशा भगवंताविषयी भक्ती उत्पन्न होते. ती आपल्या हृदयामध्ये उत्पन्न हो, हीच तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. राजा, पुढे काय कथाभाग झाला उद्याच्या भागामध्ये श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.